नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून स्वागत करते. तुमच्याकडे सगळे काही नसताना तुम्ही एखाद्याचं आयुष्य बदलू शकता का? फक्त 5 रुपयात स्वप्न उभं करता येतात का? एक वेळ होती. एका छोट्याशा गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव गोविंद. त्याचं आयुष्य फारच साधं होतं. त्याच्याकडे 2 एकर जमीन, दोन बैल आणि एक लहानशी झोपडी, एवढं सगळं संपत्ती. त्याच्या कष्टातून तो कसाबसा संसार चालवत होता. पण गोविंदची एक खास गोष्ट होती, त्याचं स्वप्न. त्याला वाटायचं की त्याच्या मुलाने मोठं होऊन इंजिनियर व्हावं. तो म्हणायचा, "मी चिखलात जन्मलो असलो तरी माझा मुलगा आकाशाला गवसणी घालेल." मुलगा होता आदित्य. खूप हुशार, अभ्यासू आणि शांत स्वभावाचा. गावातल्या शाळेत तो कायम पहिला नंबर आणायचा. शिक्षकसुद्धा कौतुक करायचे. एके दिवशी आदित्यच्या शाळेतून एक फॉर्म आला, जिल्हा स्तरावर झालेल्या गणित स्पर्धेसाठी. विजेत्याला मुंबईच्या प्रसिद्ध कॉलेजमध्ये स्कॉलरशिप मिळणार होती. गोविंद आनंदाने म्हणाला, "हा तुझा संधीचा क्षण आहे बाळा." पण स्पर्धा मुंबईत होती. तिथे जायला गाडी, राहायला हॉटेल आणि खाण्यापिण्याचा खर्च सगळं मिळून कमीत कमी 500 रुपये लागणार होते. गोविंदकडे होते फक्त 500 रुपये. संध्याकाळी गोविंद अंगणात बसून विचार करत होता. झोपडीतून दिवा चालू होता आणि आदित्य अभ्यास करत होता. गोविंदकडे बघून बायको म्हणाली, "दुःखी राहू नकोस, काहीतरी मार्ग निघेल." गोविंद दुसऱ्या दिवशी गावातल्या बाजारात गेला. त्याने आपले बैल विकायचे ठरवले. लोक हसले. म्हणाले, "गोविंद, बैलाशिवाय शेती कशी चालवशील?" गोविंद म्हणाला, "माझ्या शेतीला बैलांची गरज आहे, पण माझ्या मुलाच्या भविष्याला त्याहून मोठी गरज आहे." त्याने बैल विकून 1000 रुपये मिळवले. आदित्यला स्पर्धेसाठी तयार करून तो स्वतः त्याला स्टेशनवर घेऊन गेला. प्लॅटफॉर्मवर आदित्यच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, "बाबा, तुम्ही माझ्यासाठी सगळं दिलंत. मी काहीतरी मोठं करून दाखवेन." गोविंद फक्त हसला. आणि खिशातून 5 रुपये काढून त्याच्या हातात दिले आणि म्हणाला, "हे ठेव. संकटसमयी हे 5 रुपयेसुद्धा तुझा आत्मविश्वास वाढवतील." आदित्य मुंबईला गेला. स्पर्धा दिली. प्रश्न खूप कठीण होते, पण त्याने अभ्यास केल्यामुळे आत्मविश्वास होता. शेवटी निकाल लागला. आदित्य पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला. त्याला स्कॉलरशिप मिळाली. पुढे तो इंजिनियर झाला, नोकरी लागली. काही वर्षांनी तो गावात परत आला. मोठ्या गाडीने, चांगल्या कपड्यांमध्ये, पण तोच नम्र आदित्य. त्याने गावात एक नवीन शाळा बांधली, गोविंद विद्यानिकेतन नावाची. शाळेच्या उद्घाटनाच्या दिवशी स्टेजवर उभा राहून त्याने एक छोटी गोष्ट सांगितली. "माझ्या आयुष्यातली खरी संपत्ती ही 5 रुपये होती. हे 5 रुपये माझ्या बाबांनी मला जेव्हा दिले, तेव्हा त्यांच्याकडे काहीच नव्हतं. त्याग, प्रेम, विश्वास हीच खरी संपत्ती आहे." गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी येऊन टाळ्या वाजवत होते. गोविंद मागच्या रांगेत उभा होता. डोळ्यात आनंदाश्रू व चेहऱ्यावर समाधान. आपल्याला या गोष्टीतून काय शिकायला मिळते? स्वप्न कोणतेही असो, त्यासाठी संघर्ष करणे आवश्यक असतं. आई-बापाचं प्रेम अमूल्य असतं. त्याग म्हणजेच त्यांची भाषा. कधी कधी 5 रुपयेही कोट्यवधीपेक्षा प्रेरणेपेक्षा मोठे ठरतात. शिक्षण आणि आत्मविश्वास हे जीवन बदलू शकतात. स्वप्न काहीही असो, गरिबी, अडचणी, नशीब हे सगळं तुम्हाला रोखू शकत नाही, जोपर्यंत तुम्हाला तुमचा विश्वास रोखत नाही. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. नमस्कार.